Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, घरात भाजीला काहीच नसेल तर काय बनवायचा हा प्रश्न आपल्याला असतो. सो भाजीसाठी एक उत्तम पर्याय मी आज एक रेसिपी करणार आहे आणि ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर ही रेसिपी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. तर ही रेसिपी आज मी व्हिडिओमध्ये शेअर करते आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर इथे सर्वात अगोदर मी बटाटा सोलून घेणार आहे. आज किचनमध्ये नवरा एक रेसिपी करतोय, ती म्हणजे कॉर्न चाट. तर कॉर्न चाटसाठी आपल्याला मके सोलून घ्यायचे आहे. तर मके सोलण्यासाठी बाबासोबत विराट त्याला खूप छान मदत करतोय. आज सुट्टी असल्याने विराट काय बाबाला सोडत नाही आहे. मके सोलताना त्याची फारच मस्ती सुरू होती. मके सोलून तर बाबाला देतच नव्हता. बाबा खूप इरिटेट झालेला आणि बाबाला त्रास देताना बघून मला फार आनंद होत होता. तर इथे मी बटाट्याच्या चकत्या करून घेते आहे. एक मोठा बटाटा मी सोलून घेतलेला आहे आणि त्याच्या चकत्या केलेल्या आहेत. आता इथे मी बटाट्याच्या चकत्यांना मसाला, मीठ, हळद लावून घेणार आहे. मसाला व्यवस्थित लागण्यासाठी तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता. इथे मी चकत्यांना मसाला लावून घेते आहे, तोपर्यंत तिकडे मिस्टर कॉर्न चाट करतायत. तर कॉर्न चाटसाठी आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यावर कॉर्न तुम्हाला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे काचऱ्या करण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यावर थोडंसं तेल गरम करून घेणार आहे आणि जे कॉर्न आपण भाजलेले आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर या बटाट्याच्या चकत्या म्हणजे काचरा करण्यासाठी मी रव्याचा वापर करणार आहे. तर या तुम्हाला चकत्या रव्यामध्ये छान घोळून तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे एक एक करून मी रव्यामध्ये घोळून चकत्या तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेते आहे. आज मी जेवणाला वरण भात करते आहे. सकाळची चपाती भाजी आहे. वरण करायला फक्त मला फोडणीच द्यायची आहे. डाळ माझी ऑलरेडी शिजलेली आहे. एकीकडे कॉर्न चाट रेडी होते. कॉर्न चाटमध्ये मी मसाला, चाट मसाला आणि मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर आपल्या काचऱ्या छान रेडी होत आहेत. तर तोपर्यंत मी वरणाला फोडणी घालून घेते आहे. डाळ ऑलरेडी शिजलेली होती. फोडणीला मी नेहमीसारखीच राई, जिरं, कढीपत्ता यूज केलेला आहे.
एकीकडे कॉर्नसुद्धा रेडी झालेले आहेत, डिशमध्ये टेस्टिंगसाठी घेतलेले आहेत. इकडे काचऱ्यासुद्धा एक साईडने तयार झालेले आहेत. आपल्याला काचऱ्या एक साईडने छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या व्यवस्थित पलटता येतात. जर तुमची एक साईडच व्यवस्थित झाली नसेल तर त्या पलटताना तव्यावर चिकटणारच. तर मंडळी, मला खूप खोकला झालेला आहे आणि माझा घसासुद्धा बसलेला आहे, त्याच्यामुळे रेकॉर्डिंगला क्लिअर असा आवाज येत नाही आहे. तर I hope तुम्ही माझी सिच्युएशन समजून घ्याल. तर इथे वरणाला छान उकळी आलेली आहे. मीठ घालून मी कोथिंबीर घालून वरण रेडी केलेलं आहे. तर इथे आपल्या काचऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. दुसरी साईडसुद्धा छान आपण खरपूस तळून घेतलेली आहे. आता एकीकडे मी भाताचा कुकर लावून घेते. माझा स्वयंपाक रेडी आहे. आता मी किचन ओटा आवरून घेणार आहे. मी शक्यतो जेवण झाल्यावरच भांडी आवरून घेते, कारण मग नंतर जेवल्यानंतर ओट्यावर मग खूप मेस दिसत नाही आणि जेवणाची भांडी झाली की आरामात छान जास्त वेळ झोपता येतं. <laughs> जेवण करताना माझी फार भांडी निघतात. कधी कधी माझे सासरे म्हणजे आमचे पप्पा मजेने म्हणतात सुद्धा की आपण पत्रावळी वापरायला सुरुवात करूयात, चार माणसांना एवढी जाळं भरून भांडी कोण वापरतं. पण खरं सांगू का, यात माझी काहीच चूक नाही आहे. यांच्या सवयीच तशा आहेत. जेवताना एक ताट आणि एक ग्लास that's okay, पण पापडासाठी सेपरेट डिश कोण घेतं? आणि आम्हाला रोज जेवणात एखादी स्वीट डिश लागते, सो त्याच्यासाठी एखादी वाटी, म्हणजे एका माणसाला जवळजवळ 4 ते 5 भांडी यूज केल्यानंतर एवढी भांडी होणारच ना. लग्नाच्या सुरुवातीला मला भयंकर राग यायचा, केवढी भांडी, पण आता ती सवयच झालेली आहे. तर माझं इथे सगळं काम आवरून झालेलं आहे. किचन ओटा मस्त स्वच्छ केलेला आहे. आता मी नवऱ्याला जेवण वाढून घेतली आहे. तर मी जेवणात आज केलं आहे चपाती, वरण भात, पालकची भाजी आणि बटाट्याच्या काचऱ्या. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आजची व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.